कसं म्हणजे मुलगी आमची खूप हे करते.
काय करते?
स्वामींच खूप श्रद्धा आहे मुलगी. <chuckles> मुलीची आहे.
मुलीची आहे का? ती काय करते?
ती आता गोव्यामध्ये सिप्ला कंपनीला आहे बघा.
अरे वाह! हां, हां, हां. इंजिनिअर आहे का ती?
2-3 महिने नाही नाही, बी फार्म झालंय मेडिकल मधून.
बी फार्म. हां, हां.
आणि 2 महिने तिनं आता 2 महिने झाले लागली.
अच्छा, लग्न झालं तिचं?
नाही नाही अजून.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
तर चालले स्थळ बघायची, बघूया चांगलं आलं तर द्यायचं.
होईल, होईल. स्वामी सेवक आहे तर नक्की तिचं छानच होणार.
हं. आहे आहे खूप खूप म्हणजे खूपच करते ती आमच्यापेक्षा. <chuckles> आणि ते एक
हो, अरे वाह! मिस्टर पण शिक्षक आहेत का?
मिस्टर शिक्षक आहेत होय.
अरे हां. बरं.
मुलगा आता CSC करायला इथं वारणेला, वारणा नगरला.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि इथं आमच्या इथे एक महाराज आहेत, राजीवजी महाराज म्हणून.
हां.
ते पण दत्तांचे अवतार आहेत.
कुठे आहे ते?
इथं आडी म्हणून आहे मॅडम.
आडी?
हा, आडी इथं परमात्मा राज महाराज आणि ते तुमच्या पुण्या मुंबईला पण त्यांचं प्रस्थ भरपूर आहे मॅडम.
हो.
आणि एक जिवंत देव आहे बघा, जिवंत देव. <chuckles> जेवढे आपण आता मूर्ती सेम दत्तांचा अवतार.
अरे वाह! मग दत्तांचाच अवतार आहे का?
दत्त त्यांच्या बरोबर बोलतात. दत्तांचा साक्षात्कार झालेला आहे.
ओह! अरे वाह! नाव काय म्हणाले मॅडम त्यांचं?
एकदा येऊन जावा मॅडम. परमात्मा राज महाराज. माझे स्टेटस वगैरे असतात बघा.
अच्छा, आता नंबर सेव्ह केल्यावर मला कळेल ते.
हा, परवा म्हणजे आमचे सत्कार वगैरे महाराजांच्या हस्ते बरेच झालेले आहेत.
हो.
हा, आणि असं म्हणजे एकदा व्यक्ती बघितली का नाही, असं स्मरणात ठेवतात.
हां.
आणि आता आमचा अनुभव सांगतो.
हां, हां.
आमच्या एक गाडीचा मॅडम एवढा ऍक्सिडेंट झाला की तो ऍक्सिडेंट बघून यातले किती जण मेले असं म्हणजे अवस्था झालेली होती.
बापरे!
आणि तो जो फाटा होता तो महाराजांच्या त्या ह्याच्या भागातला होता.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि आम्ही जाऊन फक्त 6 महिने झाले होते बघा त्यांच्या ह्याच्यामध्ये
सेवेत.
सेवेमध्ये.
हां, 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 हां.
एवढा भीषण अपघात होता बघा, आम्ही वाचलो. आणि जेवढं आता आमचं काय म्हणजे प्रगती चालली, जे कुठं पण जायचं झालं त्यांना विचारून जातोय मी सहज.
बापरे! हो ना?
आणि प्रमोशनच्या वेळेला पण विचारून गेलो. मी म्हटलं महाराज मला तालुक्यात मिळालं तर बरं होईल.
हां, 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 हां. हां, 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 हां.
तर इथं कागलमध्ये सुळकूड म्हणून गाव आहे, तिथं मिळालं.
अरे वाह! किती बघा.
मग ते पण महाराजांना सांगितलं, महाराज म्हटले बरं झालं जवळ आलात. म्हणजे कायम आम्ही त्यांच्या तिथं पौर्णिमेला दर गुरुवारी जातोय हो.
<chuckles> मग त्यांचं असं मठ वगैरे आहे का?
हा आहे की महाराज, हे मॅडम मठ आहे.
हो.
आणि स्वतः ते इंजिनियर आहेत.
मग हां.
आणि ते विद्यार्थी दशेत असताना त्यांनी ते पूर्ण घरदार वगैरे सोडून आलेले आहेत.
मग बापरे, बापरे!
तुम्ही ती व्यक्ती जर तुम्ही आता व्हॉट्सअपला आहे आहे पाठवतो की.
त्यांचा फोटो आहे का? मला पाठवा ना त्यांचा फोटो. कारण कसं योग आले तर येऊन जाऊ ना.
आणि कधी येऊ. हा चालतंय की. आणि तुमची काही समस्या असेल मॅडम, त्याने म्हणजे असं करणी बाधा हे नाही, फक्त एक
नाही का? हां, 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 हां.
हां, हां.
ते मंत्र देतात. की लिहिलेलं पुस्तक वाचा म्हणतात. तेवढ्यावरच हे आहे.
ओह!
आणि हा तुमचा नंबर मी त्यांना त्या ग्रुपला सेंड करतो, सेव्ह करा.
नक्की, नक्की सेव्ह करा. आणि हा शेअर करू का तुमचा अनुभव?
हा, चालतंय की.
हां?
हा.
स्वामी ओम चॅनलला शेअर करते.
हो, करा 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 मॅडम.
हां? श्री स्वामी समर्थ.
कधी योग आला तर आपण भेटूया अक्कलकोटला, नाहीतर इकडे या.
नक्की, नक्की, नक्की.
<chuckles>
माझं असतं फिरणं आणि आता रिटायर झाल्यावर तर मी फिरणारच आहे सगळीकडे.
फिरणारच होय.
<laughs> म्हणजे जिथे दत्तांचे स्थान आहेत ना, जिथे जिथे हां, तिथे मला मिस्टरांना असं जायचंच आहे.
<chuckles> आता काय बंधनमुक्त. आहे होय. हम्म.
तर नक्की येईल मी तुमच्याकडे.
हा हा.
<chuckles> तुम्ही पण या, मुंबईला आलात की या.
आणि आम्ही मॅडम गाणगापूरला येतो येतो मॅडम. <chuckles> हम्म.
<laughs> किती छान वाटलं.
हा, गाणगापूरला वगैरे आम्ही जाऊन आलोय मॅडम.
हां? हो, मी पण जाऊन आले.
तिथं ते 14वा मूळ
अक्कलकोट, गाणगापूर, मुलगी, जावई आम्ही सगळे जाऊन आले.
मूळ गुरुचरित्राचे प्रत आम्हाला बघायला मिळाली बघा.
गाणगापूरला?
गाणगापूरला एक वाडा आहे तो.
हां, हां, हां.
म्हणजे गुरुचरित्र लिहिलं एकट्यानं, सांगितलं एकट्यानं, ज्याने लिहिलं सांगून ते लिहिलेलं आहे मॅडम गुरुचरित्र.
हां, हां, हां. हो का? बघा ते तिथे मूळ प्रत आहे तिथे हां? अरे वाह! हॅलो.
बघा. हॅलो.
हां, रेंज जाते ना आता नातवाला घ्यायला चाललो आम्ही सकाळी सकाळीच.
हा मॅडम, संध्याकाळी रिंग करा की मग.
अ? हो, हो.
नंतर करा की.
हो, सेव्ह करून ठेवते मी तुमचा नंबर आणि शेअर करते हां.
हा हा.